दिवाळीनिमित्त राधा साडी कलेक्शन देवगड मध्ये धमाकेदार ऑफर खरेदीवरती पंचवीस ते एक तीस टक्के अशी भरघोस सूट ऑफर फक्त तेरा ते ऑक्टोबर पर्यंत एकदा अवश्य भेट द्या प्रोप्रायटर सौ प्रेशात केली संपर्क क्रमांक सत्याहत्तर चव्वेचाळीस त्र्याऐंशी बावन्न शहाण्णव सत्याहत्तर चव्वेचाळीस त्र्याऐंशी बावन्न नव्याण्णव आमचा पत्ता देवगड कॉलेज रोड सौरभ कॉम्प्लेक्स देवगड राधा साडी कलेक्शन पालकमंत्री चषक भजन स्पर्धा उपस्थित असलेले अजित कोपटे साहेब या क्षेत्रामध्ये जे अग्रेसर असं काम करतायत ते आमचे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी सन्मान्य संतोष कांदेजी मंचावर उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे अन्य मान्यवर काही ज्येष्ठ आहेत उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि सर्व तरुण मित्रांनो तसेच आमचे पत्रकार मित्र पालकमंत्री चषक भगिनी भजन हे आमच्या संतोष कारच्या नेतृत्वाखाली आज ते आयोजन केलेलं आहे त्याची सुरुवात आमच्या कुडकेश्वर देवगडून होत आहे आणि आज जिल्ह्याच्या कोपरातून तो। आणि आज विशेषतः आमच्या देवगड तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये काही ज्येष्ठ आणि तरुण भजनी बुवा इथे उपस्थित आहेत एक चांगली संकल्पना आमच्या <coughs> संतोष कानणीजी मांडली आणि जस त्यांनी आपल्या विचारांमध्ये उल्लेख केला की या स्पर्धेच्या निमित्ताने सगळ्यांनी संघटित व्हावं आणि एकत्र येऊन भजनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करणं हिंदू समाज म्हणून आपण एकत्र राहण हे अतिशय उत्तम संदेश या भजन स्पर्धेच्या निमित्ताने आपण देऊ पाहतोय मला वाटतं अशा स्पर्धा जेव्हा जेव्हा होतात तेव्हा बघणाऱ्या लोकांपेक्षा भावी पिढी जे ह्या क्षेत्रामध्ये येऊ पाहते त्यांना निश्चित पद्धतीने मार्गदर्शक पद्धतीने असंख्य गोष्टी शिकायलाही भेटतात मी आमच्या संतोष तर खरंच मनापासून आभार माने कारण का ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी एवढं उंच काम आता उभं करत चाललेलं आहे कलाकार मानधन समितीचे अध्यक्ष बसून ते ह्या बहिणी क्षेत्रामध्ये विविध लोकांना एकत्र करून त्यांना खरा व्यासपीठ मिळवून देणं आणि महाराष्ट्र सांस्कृतिक मंत्री आमचे सन्मान्य आशिष शेलार साहेब असतील माझ्याकडे असेल पालकमंत्री म्हणून माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा करणं म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहन कसा देऊ शकतो यासाठी संतोष पद्धतीने असंख्य बदनी बोलता या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो आता त्यांनी आमच्या सरकारच्या माध्यमातून घेतलेले दोन निर्णयाच्या माध्यमातून आपला बाबतीमध्ये आपल्याला सांगितलं मानधनाच्या बाबतीमध्ये आमच्या ह्या अकरा महिन्यामध्ये आलेलं महायुतीच सरकार आमच्या फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महायुतीच सरकार त्याच्या अंतर्गत असले जेव्हा कानडीजी असतील आमचे पारकर कुवा असतील अन्य लोक जेव्हा जेव्हा माझ्याकडे येते संबंधित मंत्र्याकडे मी त्यांना घेऊन जायचो आणि ते जेव्हा आम्ही विषय त्यांच्या समोर मांडायचो तेव्हा तेव्हा त्या त्या मंत्र्यांनी आपल्याला सकारात्मक उत्तर देऊन नुसतं हो म्हटलं नाही पण खरा अर्थाने कृतीतून आपलं कार्य दाखवून मानधन वाढवण्याचं काम जे आपल्या फडणवीस साहेबांनी सरकारनी केलेलं आहे ते महत्वाची अजून मागणी आहे त्यांचा उल्लेख झालाच पाहिजे भजनी सदन भजन सदन अशी एक फार मोठी मागणी आणि महत्वाची मागणी आहे आता आपण ज्या पद्धतीने विविध तालुक्यामध्ये फिरतो आणि प्रत्येक तालुक्यामध्ये भजन हे आपल्या कोकणाची संस्कृती आहे आपली प्रथा आहे आणि ह्याला मांडणारा जो एवढा मोठा वर्ग आहे येणारी जी भावी पिढी आहे त्यांना अगर भजन शिकायचं असेल त्याच्याबद्दल इतिहास समजून घ्यायचा असेल आमचे हे जे ज्येष्ठ भजनी त्यांना आपल्यातल्या असलेली कला अगर पुढच्या पिढीपर्यंत पोचवायची असेल तर असं कुठली एक अशी वास्तू आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये नाही हाच मुद्दा हाच विचार घेऊन आज सरकार म्हणून आपल्याकडे त्यांनी मागणी केलेली आहे या पालकमंत्री चषकच्या निमित्त पालकमंत्री भजनी स्पर्धेच्या निमित्ताने मी या निमित्ताने इकडे उपस्थित असलेल्या सगळ्यात भजनी बुवांना मी विश्वास देतो की स्पर्धेच्या सुरुवातीलाच मी आपल्याला विश्वास देतो की ह्या आमच्या पाच वर्षाच्या कारकिर्दी संपेपर्यंत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक भजनी सदन एक

पालकमंत्रीच्याच नावाने भजन स्पर्धा घेतलेली आहे फक्त नाव घेत असताना पालकमंत्री भजन स्पर्धा पालक काय पालकमंत्री चषक भजन स्पर्धा कुठला मधला शब्द चुकू नका वेगळे <laughs> वेगळे शकतात आणि उभा पत्रकार मित्र ब्रेकिंग न्यूज पालकमंत्री तुमचा भजन करतो का हे संदेश तसं ना करता सगळ्यांना एकत्र <प्राग> आणण्याचं काम आणि शेवटी पालकमंत्री हा शब्द आज मी दुसरा अन्य कोणी येऊ शकतो पण पालकमंत्री ह्या वजन आणि जे काही महत्व आहे म्हणजे आपण आपल्या सगळ्यांचा पालक म्हणून मी आपल्या भविष्याच्या जबाबदारी जी असेल ते महाराष्ट्र सरकारच्या वतीने मी स्वीकारतो हा शब्द तुमच्या संतोष कार